सीएम न्यूज आपल्या बातम्या आपलं चॅनेल रोखोक रो, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेल वर Sio Vertinee? Sio, treh. Anipa Mi meareng Baol — At reha de lög Sio, Ui, Sio, Tio... Udikki m Yes wa. Anipa Crial Krul I gli

मित्र मोठा आहे काही नसतील मित्र परिवार ज्यांच्या बरोबर मैत्री गेली तर सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आमच्या सर्वांच्या राजूबाई मुद्राच्या सगळ्यांच्या तुम्हाला लाभ राजकीय सामाजिक

पुन्हा एकदा सुशील यांचा मित्र पण मला जो या सोहळ्याच्या स्टेज वरती आहे त्यांना विनंती करण्यात येते स्टेज वरती फक्त प्रमुख पाहुण्यासाठी असं यानंतर सन्माननीय प्रभू भैया शेख व सन्माननीय सिंह यादव यांना विनंती करण्यात येते आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पांगणे कोरेगाव विधानसभेचे सन्माननीय आमदार महेश शिंदे साहेबांना भेटानी सन्मानित करण्यात

आमचे सरकारी सुशील त्यांना सगळ्यांचे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती बाबा सुरेंद शुभेच्छा दिल्या खऱ्या अर्थांना राजा कसा असावा पैसे तर सगळ्यांच्या सगळ्यांच्याकडे नसते पण पैशाचा उपभोग कसा करावा त्याच्याकडे आमचा आहे

strengthensi if you have not heard you, it must be best inspired by the cup butÖ paying a table on your hand say,ead or draw to a table you got to that good issue you got a table skrr vinski? why does he have no one, you got a table, what do I have, yi got a table a table in if it is not, hey damn i have no one, I say they goal is, many were, they use me of...